हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आई दादा तीन गेले काल आणि मी त्याच्यानंतर बाजारला गेले. इतका पाऊस पडला काल, बापरे, खूपच अंबरनाथमध्ये पाऊस पडला. बाजार सगळं पाणीच पाणी झालं होतं. सगळी भाजी वगैरे घेऊन आले. काल छान बटाटे मिळाले नवीनवाले, म्हणजे जे इंदोरी बटाटे असतात ना ते थोडे महाग आहेत बटाटे. म्हटलं घेऊन आले, आज काहीतरी वेगळं बनवा, कारण आम्हाला की नाही सकाळी भाजी भाकरी खाण्याची सवय नाही. म्हणजे तसं तर मी भाजी भाकरी सगळ्यांना नाश्त्याला बनवलीच नाही, पण की नाही आता म्हणजे बोर थोडं लेट पण करतो, चालतं ना. आमचा योगा बिगा सगळं आवरून आम्ही नाश्ता थोडंसं लेट करतो, चालतंय. आज तर डॉलू उठलेली आहे. सोहमनं योगा केला, मी योगा केला. मी साडेसातचा केला, सोहमनं साडेआठचा केला. आता आवरलं आहे आणि म्हटलं तर चला आज काहीतरी वेगळं करूया जरा, पराठे वगैरे असं. असं गाव दादा वगैरे आमचे कसं पराठे खात नाही, त्या शुगर असल्यामुळं की नाही. मी पण खात नाही तसं, एखादा वगैरे खाते, असं जास्त नाही. तर मंडळी इकडे छानसे असे पराठे करून घेतलेले आहेत मी. हा ऑलरेडी एक झालेला आहे, ते सुंदर झालं आहे बघा. आणि मी काय आवरलं नाही, केस पण केले नाही आहेत, <laughs> डायरेक्ट करायला घेतलं आहे, कारण की वेळ झाला नाश्त्याला, उठायला पण थोडा वेळ झाला, म्हणून म्हटलं करावं. आवरलं काहीच नाही. योगा केला, ज्यूस दिला मुलांना, आवळा आवळ्याचा ज्यूस बनवला मुख्यतः आवळा आणि हळद. हळद आईनं गावाकडून आणलेली, अजून पण आहे, एवढा एक डब्बा भरून आणलेला तिनं. आणि हे की नाही इंदोरी बटाट्याचे की नाही पराठे असतात ना, ते खरंच खूप छान होतात. अजिबात हे होत नाही, फुटत नाहीत की नाही, आणि असं ते गिलगिलीत नसतात ना, त्याच्यामध्ये पाणी शोषून घेण्याची क्षमता जास्त असते इंदोरी बटाट्यामध्ये, त्यामुळे चांगले होतात पराठे.
घर एकदम असं खाली खाली झाल्यासारखं वाटतंय. आता पोरं आहेत म्हणून थोडंफार मला काही वाटत नाही आहे. सगळीच गेली ना एकदम की मग खूप मला असं एकटं एकटं वाटतं.
तसे टम्म फुगलेले पराठे होत आहेत इकडं, पुरणपोळीसारखे. कलर पण पुरणपोळीसारखाच आलाय.
सोमची केस म्हणजे खरंच चिडिया का घोसला झाल्यात कुरळी. भारतीची आमच्या असली केस आहेत सेम माझ्या बहिणीची सेम. सोमची केस कसली कुरळी झाल्यात. वाढवलेत त्याच्या तर जास्तच वाल्यात. पराठे करूया बाबा आम्ही. आ
एवढंसं तेल घेतलं.
तू केवढं ते घ्यायला बदलई?
किती नाटक
एवढंसं तेल घेतलं.
किती लागतं केसच तेवढी आहे.
नाटकं म्हणलं मी.
मी झोपलेले खूप खूप एवढी झोप आलेली आणि आमची डालू इकडं तयारी करते. डालूनं स्वयंपाक केला आहे आज. तर काय बनवलंस?
टोमॅटोची भाजी. तेवढंच एक गोष्ट येते मला.
तिने टोमॅटोची चटणी केली आणि भात केला आहे आणि काकडी वगैरे काय काय कापलं आहे. तर बघूया काय. मी आत्ता जस्ट उठले, डोकं दुखाले, झोप पण आले मला. आता उठावं. आज काय केलं नाही मी. सगळे गेले एकदम घर सुनं सुनं झालं आहे. घरभर पसारा पडलेला तो आवरला रात्रीच थोडाफार. अजून थोडंफार आवरायचंच आहे बघ. इथं खाऊन पिऊन पोरांनी बरण्या बरण्या इथंच ठेवल्यात. पोरांनी म्हणजे मीच खाल्लं होतं, पण डालून आमच्या इथंच ठेवली उचलून बरणी, आतमध्ये नाही ठेवली. ठेवते आतमध्ये बरं.
मी खाल्लंच नाही.
किसने नहीं खाया? इधर बैठ के किसने खाया था?
मैंने नहीं खाया, मैंने दो ही खाए.
मग खाल्लं ना शेवटी. तर तुझा मेनू काय बघूया, थांब.
लागली आहे का माझी चावी अजून?
बघ
<laughs> चावी ठेवून आला माझी.
डालून भात केला आहे. वर सगळं डिनर सेट काढून तयारी करून केलेली आहे. टोमॅटो चटणी, थोडंसं भात आणि सलाद. माझ्यासाठी काय स्पेशल? खुर्ची विचारली ग.
वही ये वाली मेरी है.
कुठं नाही बसणार आहे. मोबाईल असेल घ्यायचा असेल कानात ना. मोबाईलशिवाय गाडी चालत नाही कुठलीच. चला जीवया जरासा आहे, जरासा भात, सॅलड जरासा आणि भात एक घास खाईन मी.
किती छान वाटतं ना असं सजवून सजवून एकदम असं नीट जेवलेलं.
पण
नंतर ते भांडी धुवायचे पण कष्ट माझ्यावरच येतात.
जेवायचं ना <laughs> काय घास आज भांडी. मला लय कंटाळा आलाय बाई आता. दररोज नुसती धावपळ धावपळ आठ दिवस. दगदग सहन होत नाही का मला.
या वाढतो तुम्हाला, बसा, स्थान ग्रहण करा. असंच म्हणतात, असंच म्हणतात ना मराठीत?
वाट तरी स्थानापन्न वा.
स्थानापन्न व्हा.
मोठी पळी घ्यायचं ना भात वाढायला. एवढूशानं कसं वाढता येईल? थोडासाच दे. बस तेवढा मला. बस बस, सलाड दे.
आणि माझ्याकडं सलाड मीठ टाकूनच भेटतं, बिना मिठाचं सलाड नसतं आमचं.
मी मीठ मी मीठ टाकत नाही सलाडमध्ये, असंच खातो. बस बस बस, थोडीशीच भाजी दे.
बेटर
घालून केलेली टोमॅटोची चटणी, त्याच्याबरोबर आम्ही भात जेवणार आहे. बस बस बस.
खाऊन सांगावे.
एक नंबर. वाटत नाही डॉलून टोमॅटो चटणी केली आहे. नाही खरंच म्हणजे मनापासून झाले, छान झाले. खाऊन बघ पाहिजे तर. आमच्या गायत्री आणि आणि सरकार गाडी घेऊन गेलेल्या बाईक, आणि दादाचा आउटफिट, दादाचे कपडे घालून आपला आउटफिट तयार केलेला आहे. आणि त्यांनी बंधूंनी त्यांच्या त्यांच्या आवडीचा रेड वेल्वेट केक गिफ्ट केलेला आहे. तर thank you तरी बोला बंधू ना.
मी माझं माझं जात होतो, तो असा हॉर्न दाबून मी मागं बघित, हॉर्न दाबतो, मी मागं बघितलं, मग तो इकडे इकडे. मी म्हटलं झालं, परत कामाला लावला आता. मग मी गेले तिकडं, मग तो असा हातात देतो आणि म्हटलं जा घेऊन घरी. म्हटलं का मी का जाऊ? मग ते तो म्हणला की तुझ्यासाठी जा जा.
चांगलं झालं काय वाईट झालं?
म्हणजे चांगलं नाही झालं, पण कामाला का लावतो मला?
हा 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 हा, काय काम लावलं बाईला, खायचं काम लावलं की काय? काय बाबा तू डलू, मज्जा मज्जा का कसं?
छान आहे खरं.
चांगलं आहे ना, खायचं वर नाव ठेवायचं.
दुसऱ्या दिवशी दुपारी.
सोमसाठी आज मी सोयाबीन राईस बनवलेला, चांगला झाला ना सोम? सिम्पल केलेला, नुसताच भात केला आणि सोयाबीनचे फ्राय केले जरा, चांगला झालेला असं म्हणतोय सोहम, चांगला झाला आहे. <laughs> आणि आम्ही चाललो आहे रसाळ वहिनींच्याकडे जेवायला. मी केले तांदळाच्या भाकरी आणि भात रसाळ वहिनींच्याकडे दिले चिकन करायला. सोहम आमचं व्हेजिटेरियन आणि डॉलू आमच्या आवरायला घेतले तिकडं. दुपारचे बघा तीन वाजत आले आहेत, पावणे तीन झालेले आहेत आणि आत्ता जेवायला चाललो आहे. वहिनींनी चिकन चिकन केलं आहे, बनवलं आहे, आता त्यांच्याकडे आम्ही चाललेलो आहोत जेवायला. कधीतरी वेगळं काहीतरी चेंज म्हणून स्पेशल.
यो पसारा पसारा पसारा.
होय पसारा घ्याय तुमच्या घरावर, तुमच्यात पसारा मग आमच्यात काय म्हणशील. चला, सुक्कं चिकन बनवलं आहे आणि रस्सा बनवला आहे. बापरे, किती दिवसांनी मी आता कोणाच्या तरी हातचं खाणार आहे नॉनव्हेज. <laughs> गावाकडे खाल्लं असेल येताना.
झाले होते कधी ते आंघोळ? घेऊ का बाहेर?
चला घ्या.
थंड होईल सगळं.
आमची बरोबर म्हणाले, एकदम पूर्ण बिल्डिंगमध्ये वास सुटलाय हो ना. मसाल्याचा इतका भारी वास यायला, असं वाटतं कुणाच्या घरात मटण शिजाले. <laughs>
कापलेले आणले.
नाही, काय नाही आणली म्हणा, आमची डॉली जात पण नाही ते काय गणूसोबत गेला म्हणून. खारट समोसे आणायचे नाही ना, मग चांगलं ते खायचं ना.
खारट समोसा खाया है आज डॉली ने.
प्राची खारटवाला. <laughs> हे मला आवडलं तुमचं माहिती आहे का बहिणी, काचेचं आहे पण.
मग आपण मूठ पाडूया भाताला.
काढतात बहिणी भाताला,
डॉलीला नको हे. ए, माझी ता- भाताला ता- चमचा आण का? भाताला चमचा घेऊन ये.
भाताचा चमचा घेऊन ये म्हणाला. होय, कवडं पण वाढू नका उगाच, <laughs> खाल्लं तरी पाहिजे. काकू कसं ताट सजवत आहेत.
एक तास सगळं.
हम्म, फोटो घेऊया ना. त्यांच्या शेतातला भात आहे हो भारतींच्या.
हम्म.
आणि मला कळलं नाही, जरा वाटतं मऊ झाला असेल.
आमच्या जवळ तुमचं काय असतं गं सारखं फोटो फोटो.
<laughs> आमच्या आत्याचं पण असते तसं. मग काय काय त्याच्यात कधी हाय आता म्हणून काढायचं फोटो.
फक्त आमटी येणार ना इकडे ठेवू ना.
हम्म, हम्म.
ठीक का
डॉली झालंच
नाही खाणार?
मस्त झालं.
काय झालं
आणि असाच पाहिजे छान
ताट कोणाचं आहे?
तुला?
तुझ्यासाठी.
एवढं
<laughs> तेच म्हणाले मी त्यांना, केवढं वाढालाय जेवणार आहे का ते.
लयच कोथिंबीर झाली काय?
नाही राहू दे, छान लागते, अशी पण खात नाही आमची डॉली. हम्म.
असे ताटं कमी पडतात जरा आकार बकाराला.
मला अर्धी भाकरी. हां तुला ग एक.
सगळं खायचं म्हणून.
अगं खा, खाऊन बघ.
अर्धी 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 अर्धी
अगं पण करू नको, खा.
एवढी काय भाकरी मोठी आहे काय?
अर्धी एक नाही खाणार मी अर्धी.
अर्धी कमी चतकोर काढा वहिनी त्यातली. एक चतकोर काढा. एवढं जेव काकूंच्या हातचं
काढू आपण. लय छोटं झालं.
माझा नाश्ताच एक वाजता झाले, मी जेवू कशी?
जेव ग, काही नाही, समोसा खाल्ला एवढूसा.
संध्याकाळी घेऊ.
एक फोटो घेऊ, स्माईल प्लीज. फोटो तर घ्या, पकडा तरी.
त्याचा काढा की ताटाचा काढा फक्त.
त्याचा काढला की प्राची काढते.
खाते ते.
आणखी चपाती बरोबर काय खाणार आहे थोडं?
तेवढं खाल्ली तर डॉली आमची एक नंबर. खाय नाही डॉली ना डॉलो, काकूंनी बनवले म्हणून खा. काय ग खा, काय नाही.
रस्सा कमी करू का?
गणू ये की.
मी स्वीट ताक
वहिनी वहिनींना भाऊबीज मिळाले त्यांच्या भावाकडून हे ताट. अशी किती आहेत हो ताटं वहिनी?
नऊ.
नऊ. नऊ ताटांचा सेट घेतलाय त्यांनी. नऊ सुहासिनी सुहासिनींना वाढायला नऊ जणींना.
इकडे नाही घेतला असेल.
सुंदर आहे ना? मग एक फुलपत्र आहे, नाही एक ग्लास आहे, फुलपत्र आहे, दोन वाट्या, तीन वाट्या आणि ही एक छोटी वाटी, चमचा आणि ही प्लेट. असं बघताना छोटी वाटाले पण कॅमेऱ्यामध्ये पण दिसायला मोठं, पण भरपूर मोठं ताट आहे.
ए नाही, अजून एक वाटी असेल.
अजून एक नाही हो, पण सुंदर आहे बरं का. हे ग्लास पण छान आहे, आकार ग्लास.
नऊ भांडी आहेत एका एका ताटात नऊ भांडी आहेत.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नाही, मग हे सात आठच आहेत.
हा, मग त्यात एक काय तर राहिलं आहे.
छान आहे पण जोड किती आहे ना तुमचं? काय मशीनमध्ये घासणार तुम्ही? <laughs> मशीन आहे वहिनीची भांडी घासायची, तिच्यामुळे काही प्रश्न नाही. छान आहे. बघितलं का प्राची जावयाची सोय केली वहिनीने आधीच. <laughs> ताटातनं जेवायची जावयाची मज्जा आहे पण बरं का तुमच्या वहिनी. <laughs> सासूबाई एवढ्या सुगरण आहे आणि बायको बी सुगरणच असणार आहे का, प्राची पण सुगरणच आहे की.
प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला येईल तेव्हा काय वाढा तेवढं सगळं करून.
<laughs> वाडा की विचार जावई का रोज येणार आहे. <laughs> जेव डॉली बरोबर. कसं झाले का डॉली?
पण हे व्हेजसाठी चांगलं आहे, नॉनव्हेज मध्ये काय करणार बस.
एक नंबर. हां हां, एवढे ऑप्शन नसतात ना नॉनव्हेजमध्ये, मग जावई पण तेवढं खाणारा पाहिजे.
हम्म.
हां, आजकालचे लोक एवढं खातात एवढे पदार्थ. मग ते साऊथ ह्याच्यामध्ये कोलकाताला असते बघा, जमाई शोधी म्हणून काहीतरी असते एक, ते करतात आणि त्याच्यामध्ये असे वेगवेगळे पदार्थ देतात.
हम्म.
आपल्यात पण असते की असे कढी करा एकात, एकात भात करा, श्रीखंड.
आता ते त्या सोलकढी किंवा ताक देतात
हां हां, सोलकढी किंवा ताक.
फुलपात्रामध्ये.
हां, ह्याच्यामध्ये डाळ, पातळ पनीर, पनीरची भाजी करा पाहिजे तर.
एकामध्ये डाळ, एकामध्ये पातळ म्हणजे रस्सा भाजी, एकामध्ये ते रायता,
ते छोटं काहीतरी खीर, श्रीखंड, दही असं काहीतरी.
त्याच्यामध्ये हा त्यात काय तर चटणी, पुदिना चटणी वगैरे आपण करतो ते, त्याच्यामध्ये स्वीट येणार.
हां, चटणी चटणी, हां हां हां, स्वीट, भात, चपाती, भरलंच ताट केवढं बघा.
हा, सुक्या चटण्या वगैरे.
चटण्या करू बाई आम्ही शूटिंग करू प्राचीच्या ह्याच्यात आला केला की तुम्ही. <laughs>
देऊ का भात?
जेवणमध्ये एक नंबर झाले, माझं जेवण झालेलं आहे. नलीन पण जेवली आमच्या ना डॉलो. खरंच बिल्डिंगमध्ये तिकडेपर्यंत वास आलाय. मी ना जिन्यावर उतरतानाच म्हटलं अय्यो केवढा वास कुठून आलाय, भारी छान झालं जेवण.
भात घेऊन खाणार आहेत बरोबर.
का ग, घे जरासा भात पाहिजे तर.
खायला तुम्ही लोक गेला, मला आला कंटाळा. मी दोन मिनिटं बेडवर पडून अशीच वर बघत बसले पंख्याकडं.
मी तेच म्हणाले डॉली एवढा उशीर काय करणार आहे.
हं? त्यानंतर उठलो मी कपड्यांवरून.
भांडण कशाबद्दल झालं ते आधी सांग.
त्यांनी मला कपडे दिले नाही, मग मी गेलीच नाही.
त्याचे घालायचं नाही सांगितलेलं नाही ना. दादाचे कपडे घालायची गरजच हिला काय सांगा, हिचं ढीक पडलंय.
तरी मी घालणार, तरी मी घालणार, घालते.
देत नाही तो घालायला, गप बस. बरं ठीक आहे जाऊ दे. आम्ही आलो आता जस्ट डोंबिवलीला गेलेलो आणि डॉलूचे आमच्या आवडीचे सगळे फ्रूट आणलेले आहेत, किवी आणलेले आहे, त्याच्यावर बाळा सगळे फ्रूट्स. हे ॲपल डोंबिवलीत घेतले चार, पन्नास रुपयाचे चार दिले तिनं. किवी घेतले पन्नास रुपयाला चार. त्याच्यानंतर हे जे ॲपल आणले ना हे दुसरेवाले, हे एकशे वीस रुपयाला एक किलो. डॉलूचं एक ड्रॅगन फ्रूट
ते फक्त माझे, ते नाही भेटणार तुम्हाला.
आणि सीताफळ आणली, कच्ची आहेत जरा, दोन दिवसात पिकतील बोलली ती म्हणून घेतली. आणि एक ड्रॅगन फ्रूट डॉलूच्या आवडीचं. विचार ठेव की छान दिसतंय. उचल की आता तू हे झालीस एकदम, काय झालीस <laughs> उचलून झाले तेवढं तुला.
नाही उच- उचलतंय, थोडी नाटकं दाखवायची असतात.
तर आम्ही डीमार्टला जाऊन येतो जरा बॅगा घेऊन. काय ग
ठेवा तुम्ही अजून घरात काहीतरी काहीच काम नसतं मला घरी काय करायला.
फ्री फ्रीजमध्ये ठेव.
आणि एक तर
ऐक ना ऐक ना, बाबांच्यासाठी की नाही मी काय काय केलं आहे बघ. ही भाजी आहे पण की नाही ते नाही भाजी खाणार ती. काय कर, हा भात आहे ना, हा भात बाबांना फोडणी मारून दे. काय ग ऐकलीस? त्यामध्ये एक एक भाकरी आहे डब्यामध्ये. दिवाबत्ती पण कर. काय ग हॅलो,
हम्म. मी खाली जाणार आहे ग.
आता बाबा येऊ दे, बाबा सात वाजता येतात तेव्हा जा. हां काय ग, ते थंड तर होऊ द्यायचं ना, हातानं सोलते बाळा, हातानं सोलते लगेच.
हम्म.
ट्रेनमधून बघ केसांचा अवतार कसा झाला आहे. <laughs> तर आम्ही आता डीमार्टला जाणार आहे, कारण की ती मुलांच्या ज्या बॅगा होत्या ना, ती डॉलूची जी बॅग तुटली होती ते डीमार्टला आम्ही रिटर्न देऊन आलो आहे आणि मग त्यांनी आम्हाला पैसे परत दिले आमचे होते तसे चार हजार रुपये. तर आता आम्ही नवीन बॅगा घेणार आहोत, <laughs> कारण ती बॅग तुटली, त्याची वॉरंटी पिरियडमध्ये होतं ना, त्या दिवशी देऊन आलो सोम आणि मी. तर आता आम्ही नवीन बॅगा घ्यायला चाललेलो आहोत डीमार्टला. सेटवाल्या तिकडे आहे दोघं, हे सगळे सिंगल आहेत म्हणे. पाच हजार दोनशे नव्याण्णवचे तीनचा सेट आहे ना. तर गर्दी नाही डीमार्टमध्ये एवढी, आता झाले दिवाळी खरेदी केली लोकांनी.
तीन माझा सहा हजार नऊशे म्हणजे सात सात हजारला. कलर कुठला आहे? दुसरा कलर नाही. केवढा लास्ट हँडल आहे बघ बरं, लास्ट केवढा आहे बघा. एवढाच बॅग मोठे आहेत ना. ऑनलाईन बघतोय सोहम थांबा.
सिंगल पीस आहे, थ्री पीस असेल.
बदलापूरच्या डीमार्टला काय आम्हाला बॅगा आवडल्या नाहीत, तीन ह्याच्या होत्या. मी इकडे पिझ्झा घेतलाय आणि
साहेब आमचे इकडं बॅग घेतल्यात दोन, आम्ही दोन बॅगा घेतल्यात. आणि डॉलूच्या इकडे घेतलाय मी पिझ्झा. पिझ्झा सेक्शन आहे आमचा, आहे टू फोर्टी टू नंबर. घेतलेला आहे डॉलीचा पिझ्झा. आणि अजून यांची बॅग रेडी झालेली नाही साहेबांची आमच्या, आली वाटतं दुसरी. हम्म. <laughs> टाका पिझ्झा. आम्ही बाईकवर कसं नेणार आहे? तुमचं काय बाबा, आयतं मिळतं. <laughs> आईने मेहनत घेतली. <laughs> दोन बॉक्स गाडीवर आणले. लाईट बंद कर, असं बंद कर. आणि एवढं ओझं आणलं मी त्याचं काय, दोन बॅगा त्या बी गाडीवर. नाही तुझा पिझ्झा, पिझ्झाचं नाही वेगळं नाटकं. जेवायचं ना गपचूप. चपाती खाल्लीस ते का खाशील तू? मोमोज पिझ्झा असलंच पाहिजेत. बॅगा.
चार हजारच्या दोन. चार हजार का एक एकवीसशेच्या एक, एकवीसशेला एक ना, एकवीसशेची एक, चार हजार दोनशेच्या दोन. एवढी होती डॉल तुझी बॅग, मोठी होती ना याच्यापेक्षा जरा? हां,
मोठी होती सर.
जरा मोठी होती ती बॅग.
ती सव्वीस सव्वीस होती अशी.
नाही, सव्वीस इंची नसतोय म्हणतोय तो, खरं सव्वीस इंची होती ती, मोठी होती बॅग याच्यापेक्षा.
एवढीच होती. साईज एवढी होती का नाही?
नाही रे बाबा, डॉली बघ एवढी बॅग होती का ती?
एवढी मोठी होती.
जरा मोठी होती, मला माहिती आहे की.
हे पण उघडतंय काय?
हं?
उघडतं. अरे, किती छान उघडतं.
चेन कुठं आहे याची?
नाही, ते हे असते रे का, एका बाजूला चेन असते अशी. ते ब- बंद असते ते.
असं का दिलंय? त्याची चेन नाही का?
हं, खावा मॅडम, थंड झालं पिझ्झा.
नाही नाही, चेन असते त्याला.
गाडी का का बरं
हा,
हात धुवून घेतलीस?
मी कुठं होतो?
चेन नाही.
एक्स्ट्रा चीजवाला पिझ्झा.
पनीर.
नसते ते. ते फक्त बंद करायसाठी असते.
हा सगळं गप, पनीर मिनीर कुछ काढत बसायचं नाही, परत आणणार नाही मी.
साफ करायसाठी असते. साफ करायसाठी असते.